नमस्कार मित्रांनो, आज पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला बाजारभाव काय मिळत आहे? दिवसेंदिवस बाजारात घसरण होत आहे. तर आज मिळालेले बाजारभाव पाहूयात. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे एक हजार दोनशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे सत्त्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी नांदेडला दर मिळतोय सहा हजार सहाशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सहाशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे नव्वद क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय सहा हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे ब्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सहाशे पन्नास रुपये.